कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी आज भव्य मिरवणूक काढली. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून ते मिरवणुकीनं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचले. या मिरवणुकीमध्ये महायुतीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेनेची पूर्ण ताकद नारायण राणे यांच्या मागे उभी करू असा शब्द उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांनी यावेळी दिला.
आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे की या चारशे पारमध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय मी मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास
एक किलोमीटर.
दीड ते दोन किलोमीटर चालत आहात, पण इथपर्यंत आलात भर उन्हात बारा एकच्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आताच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या, इथल्या चारशे पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष चारशे पार, चारशे पेक्षा जास्त जागा या जिंकायचं. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार चारसो पार, या चारसो मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी हा? आणि अडीचशे पाच झाले तरी मला हरकत नाही, हा, पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण आणि सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब, निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. या ठिकाणी आले आणि आलेच नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुपारी दीड वाजता नारायण राणे यांनी गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि सिंधुरत्न योजना समितीचे सदस्य किरण उर्फ भैया सामंत यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला.
उमेदवारी दाख ही दाखल केलेली गेलेली आहे आणि हे उमेदवारी दाखल करत असताना माझ्यासोबत उपस्थित असलेले गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत, सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय किरण सामंत हे सर्वजण उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हजारोनी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होती होते. मी सर्वांचा अतिशय आभारी आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भर उन्हामध्ये ते आले, मला पाठिंबा दिला, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. मी भारतीय जनता पक्ष आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे आणि अजित पवार या पक्षाची महाआघाडीचा उमेदवार आहे.
उमेदवार आहे आणि भारतीय जनता पक्षाने मला ही उमेदवारी दिली म्हणून मी माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय अमितजी शाह आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नड्डाजी आणि देवेंद्र फडणवीस यांचा अतिशय ऋणी आहे. मी फॉर्म भरला, एवढ्या मोठ्या संख्येने पाठिंबा मिळत आहे. नक्कीच मी मोठ्या मताधिक्याने अडीच तीन लाख मताधिक्याने निवडून येईल असा माझा विश्वास आहे. त्यामुळे आज उन्हामध्ये पण असंख्य कार्यकर्ते उपस्थित राहिले, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत उपस्थित राहिले, यामध्ये रवींद्र चव्हाण, दीपक केसरकर आणि किरण सामंत या सर्वांनी मला अभिप्रेत तसं सहकार्य दिलं. मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या रॅलीमध्ये म्हणा, फॉर्म भरताना म्हणा, जे वातावरण पाहिजे होतं ते तुम्ही उपस्थित राहिल्याने ते वातावरण बनलं आहे. त्याबद्दल तुमचंही धन्यवाद, मलाही धन्यवाद. धन्यवाद.
शेवटच्या दिवशी नारायण राणे यांनी उमेदवारी अर्ज भरल्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये रंगत आली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.